मम्मी, ती मावशी नुसती ओरडत असते, खेळायला नाही देत मला.
काय झालं ग? खेळायला देत नाही का? काय करते ती?
बोलते ती 11 वाजता रे पाटाचं आहे का?
11 वाजता कुठे पहाट असते?
मग ती बोलते ती मी आता झोपले.
हा, झोपली असेल ना मग. मग काय करणार?
एवढी मोठी झाली आहे आणि आता झोपतीये.
हा ग, सकाळची लवकर उठत असेल म्हणून नंतर झोपली असेल तर ठीक आहे. मग तुम्ही लोक आवाज नाही, मग तुम्ही,
उठत नाही, 11 वाजता उठती.
आपल्याला काय करायचंय? पण मला सांग, मग तुम्ही लोक आवाज कमी करून खेळायचं ना.
तिची अवस्था मी करू, ती हातलते म्हणजे हातलते.
हकलते, लक्ष नाही द्यायचं का? तुम्ही मुलं लहान आहात, असे तुम्हाला खूप जण ओरडणार, इकडे खेळू नको, तिकडे खेळू नको. हा, जर खूपच म्हणजे त्यांना त्रास होतोय तर बाजूला खेळायचं नाही त्यांच्या. पण असं थोडं थोडं सगळेच ओरडतात का?
आपण
तर आवाजाला सगळेच वैतागतात. लहान मुलं खूप आवाज करतात. आपण हा आवाज कमी करून एका साईडला खेळायचं.
पण आपण घर सोडून जाऊया दुसरीकडे राहायला.
अरे, आपण कुठेही जरी राहायला गेलो ना तर सगळीकडे अशी माणसं असतात. कोण ओरडणार, कोण बोलणार, कोण भांडण करणार. सगळ्यांकडे आपण लक्ष दिलेलं चालतं का? चालतं का सगळीकडे लक्ष दिलेलं? आणि भांडण करून काय होणार आहे?
ती मावशी नुसती ओरडत असते, ठेवून आता गार्डन मध्ये पण एक पाऊंड ठेवला तर लगेच बोलते ती ठेवून आता. क्रिकेट त्यांच्या घरात बॉल गेला तर बोलतात की आता मी तुम्हाला बॉल नाही देणार,
हा, मग त्या गोष्टी, ह्या गोष्टी आहे ना, होतच असतात.
आणि मग डायरेक्ट नाल्यात फेकून टाकते.
अरे, आम्ही सुद्धा लहान होतो ना तेव्हा सुद्धा ह्या गोष्टी व्हायच्या. कोण ना कोण ओरडायचं, कोण ना कोण बोलायचं. तर प्रत्येक गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही, खेळायचं बिनधास्त. लहान मुलांचं ते एक क्वालिटी आहे की लक्ष द्यायचं नसतं, बिनधास्त. आता मला सांग, बाकीची मुलं कशी फाट्यावर मारतात, हे ओरडली तर ओरडली, काय फरक नाही पडत, असे करतात ना. मग असं टेन्शन घ्यायचं नाही. हा, बरोबर आहे, आपल्याला नाही जमत, तू जरा सेंटिमेंटी आहे, पण लक्ष नाही द्यायचं. इकडनं ऐकायचं आणि इकडून सोडून द्यायचं. हा,
मी तर माझे दोन्ही कानाने ऐकते.
आणि आता सुट्ट्या आहेत म्हणून तुम्ही खेळताय ना, त्यांना पण समजतं की या सुट्ट्या असल्यामुळे मुलं खेळताय. आता शाळा सुरू झाल्यावर मुलं शाळेत जातील. पण
शाळा चालू झाल्यावरती पण बोलते ती आता नाही खेळायचं, जावा इथं निदा. आणि आज पण बोलली इथं नाही निदा चला.
आता दीदी ऐकते का कोणाचं?
एक महिना इथं येऊन आता खेळायला बाहेर.
अगं पण तुला करायचं काय हाय?
लक्ष नाही द्यायचं.
मावशी मावशी वरडले तर जायचं आपण दुसऱ्या जागेत खेळायला.
नाही, दुसऱ्या जागावरती खेळायला गेले तर पुन्हा अति जादा पकडून ठेवते आणि बोलते ती सगळा इलाका माझा आहे.
अरे मग यायचं.
अशी बोलते, सगळं इलाका तिचा आहे. हा डायलॉग मारतात ते. मग आपण पण डायलॉग मारायचा, बरं ठीक आहे, जायचं खेळायला निघून.
ती म्हातारी बोलते ती घरी निदा.
असं नाही बोलायचं.
बोलणार.
जाऊ दे, सोडून दे. तुला खेळायचं आहे ना, जायचं बिनधास्त खेळायचं. काय बोलली का यायचं, थोडंसं 10 मिनिटं बसायचं, परत जाऊन खेळायचं. आता आता काय आता कसं होतं, आमच्या वेळेलाही ओरडायचे, पण आता आम्ही मोठे झालोत ना, तर आमच्याकडे बघून हसतात की अरे हा, हेच ते लहान मुलं जे आम्हाला ना खूप त्रास द्यायची, ते आता कसे हसतात, त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं.
बोलू नाही देत तर तर इथे खेळायचं आहे.
तसेच तुम्हाला ते आता ओरडतायत ना, तुम्ही मोठे झाले की तुम्हाला.
ती दुसरी वाली पण मावशी खूप ओरडते मला.
हा मग अरे मुलांचा कल्ला, तुम्ही काय एक जण आहात का? तुम्ही 100 जण असता खेळायला तिथे, मग
नाही.
अगं
ओरडणारच ना.
तो तो खेळायला नाही देत. क्रिकेट खेळायला घेतला तर लगेच बॉल घेते खेचून.
आता तुला तुझ्या घराच्या बाहेर जर कोणी आवाज केला तर तुला त्रास होतो की नाही? हा मग तसं असतं ते.
मग तसं तसं त्यांना पण होतं.
त्यांना तर आता मोठे झाले, शांत राहायला पाहिजे ना. आपण एक छोटे मुलं आहोत.
आता मी पण ओरडते की नाही?
अगं इथे पण खूप मुलं खेळतात, मग त्रास होणार ना मग.
मी पण ओरडते की नाही बाहेर?
हे मला नाही बोलायचं यार तुमच्यासोबत.
आवाज करतात ना मुलं.
ते म्हातारीला काही बोलतच नाहीये.
तसं नाही बोलायचं.
ठीक आहे, ठीक आहे, जा जा, काय नाही काय नाही, टेन्शन काय घ्यायचं नाही आणि सोडून द्यायचा विषय.
बोलणार काय तर. नाही.
मावशीचं पण टेन्शन नाही आणि कोणाचं काय टेन्शन नाही.
नाही.
हा ठीक आहे, ओके.
ओके.
हळूहळू तुला समजणार काही गोष्टी. आता शांत राहायचं आणि ह्या गोष्टी डोक्यात घ्यायच्या नाही.
नाही, मी घेणार डोक्यात.
हा का? मग अभ्यास कधी करणार?
एक महिन्यानंतर.
आणि कधीही फालतू गोष्टी, कुणी काय बोललेलं वगैरे जास्त लक्ष द्यायचं नाही. ओके? जा आता खेळायला जा परत.
नाही.
ओरडले म्हणून काय घरात नाही बसायचं.
बसणार. एक महिना बसेल.
बरं थोडा वेळ, बरं थोडा वेळ बस. हा बस.
नाही, एक महिना बसेल.
बघूया घरात किती बसतं ते मला पण समजेल. ओके. <laughs> एवढीच ना, तू पण जा खेळायला, जा चल. चल जा जा.
नाही
कोणी ओरडलं म्हणून घरात येऊन नाही बसायचं. चला.
पण मला तर कोण ओरडलंच नाही. मी असं बघते.
हा हा ओके.
तुझ्या बाहेरच नाही दिले, मी बाहेर आहे.
हम्म,
मग अशी थोड्या वेळाने गेलेली मी यार, तू जा आता.
हम्म.
तू जा.
बरं आता शांत राहा. बघ आता मला पण त्रास होता ना ओरडण्याचा.
नाही. नाही होते. तू आता मोठी आहेस, शांत राहायला पाहिजे.
हा. बरं बरं, मी सहन करते. हा.